खूप छान इकडं या परिसरामध्ये हवा सुटलेली आहे, मस्तपैकी ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि सुंदर सुंदर वातावरणामध्ये बघा सगळं हिरवंगार इकडं झालेलं आहे. पाऊस पाणी पडलेलं आहे भरपूर, त्यामुळे सुंदर असा परिसर आहे. आणि आम्ही आलेलो आहे एका मंदिरामध्ये, इकडं बघू शकताय तर श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थान आहे. तर इथे गुप्त विठोबाचं मंदिर आहे आणि छान आता ते मंदिर आपण बघणार आहोत. ते तर मस्तपैकी बघा निसर्ग सौंदर्य आहे इकडं. आता या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण गुप्त विठोबा कुठं आहे असं खाली उतरून जातात म्हणतात. मी तर काय अजून या मंदिरामध्ये आलेली नाही आहे मैत्रिणींनो, पहिल्यांदाच या देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे. बाळूबाई, कुठले देवस्थान आहे हे?
बेल्ला बांगरवाडी.
हां, बेल्ला गाव आहे बांगरवाडी आणि हे बाळूताईचं गाव आहे बेल्ला, हो ना?
हो हो.
तर बेल्ला गाव आहे आणि बांगरवाडी इथं ह्या ठिकाणी मंदिर आहे. तर बाळूताई आम्हाला घेऊन आलेली आहे या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा असं मस्तपैकी छान छान मंदिर आहे.
भाषा आणले आणि मा करा.
हा,
लावायला जागा नाही का?
ते छान आता आपलं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे.
इथं मावशी कुठे गेल्या ते? इथं खोसाय होतं ना.
काय
अगरबत्त्यांचा.
मी फार बाहेरून फिरून आले.
येऊ का? इथं खोसायचं होतं, आतमध्ये लागून गेला असं.
तुळशी लावलं फार बाहेर.
हो, इथं होतं.
छान आपलं मंदिरातलं विठोबा रुक्माईचं दर्शन झालेलं आहे आणि गुप्त विठोबा कुठं खाली आहे ना, आता ते दर्शन घ्यायला जाणार आहोत. कारण मी पहिल्यांदाच आलेली आहे, मला काही जास्त माहीत नाही. तर चल आपण सर्वजण आता खाली जाऊया उतरून.
उतरते का मी उतरू?
उतरा आता, असं सगळं असं खाली उतरून जायचंय. बघूया आता मंदिरात आपण दर्शनाला जाऊ.
अगं इकडून आहे, या बाजूने
कुठून? इथून एकत्रच होतंय रस्ता.
एकत्र होतो. असं आहे काय?
मदत वाका बरं का इथं.
लईच खोल खोल पाहिजे ग.
हम्म.
अरे वाकत वाकत आलो.
गुपित निघाला विठोबा.
खरंच बाई.
अयो, हे मध्ये आतमध्ये खाली इथं.
थांब बाई, जाऊ दे, मला ठेवून नका.
गुपितच निघलेलं आहे ना.
हाय का मी नाही का इकडून?
इथं बघा मस्तपैकी आता एक म्युझिक लावलेलं आहे, जय जय रामकृष्ण हरी असं.
म्युझिक नाही.
काय मग हा म्हणजे देवाचं देव नामाचा जप, असं सुंदर जप चाललेला आहे.
हा. हा.
हे बघा, आतमध्ये असं गुहेमध्ये आहे, एकदम खाली उतरून आलोय.
गुपित गुपित निघले.
हा, इथं गुपित निघलेलं आहे. हा विठुराय एकदम खाली आलेलं आहे. एक सुंदर अशी मनाला भावणारी आपली विठोबा रुक्माईची मूर्त आहे इथं. हे छान असं आपलं आता गुप्त विठोबाचं इथे मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. छानपैकी आता गुप्त विठोबाचं मस्त दर्शन झालं. चला आता वरती.
फोटो निघाला का?